पण पिकवलेले असतात ते वेगळे लागतात.
पण आता ते पिकवलेले असतात ते वेगळे लागतात.
हां, हे झाडावर पिकलेले वेगळे लागतात.
हे झाडावर पिकलेले असं एकच असतो झाडावर पिकलेलो आंबो खाणार.
भारी आहेत, एक नंबर.
कारण तो जास्त बोलायचा नाही. आता तो टेन्शनमध्ये येईल हा, कारण दत्त्यान बाळूचं झाड तोडलेला, त्याच्यामुळे ह्यो आता टेन्शनमध्ये येईल हा. ह्याचं सूत्रधार ह्यो हा, ह्यो बघा, कारण ह्यो आंबोच ह्यांचो हा, ऋषी सावतांचो आंबो असल्यामुळे आम्ही काढलेले आहोत, बाकी आमका
हां, मेन सूत्रधार घेऊ.
नाही, तो पण तो पण सूत्रधार, तो बघ तिकडे पिशी आणता.
काय माहिती नाही. हां, आणि काढलेले सुद्धा ह्यांनीच आंबे हत.
तो पण सूत्रधार.
नमस्कार, मी akshay nerurkar, Malvani Viran Bazaar चॅनलमध्ये तुमचं खूप खूप आणि मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, खूप दिवसांनी सड्यावर इलय मी. आता पावसाचे दिवस चालू झाले आहेत. काल तर एकदम मळप केलेला आहे पावसानं आणि थोडंसं पडलो पण पाऊस. हय दिसता पण थोडीशी जमीन ओली आहे. आणि काल आम्ही सहज असेच फिरा केलेला, मी, सूरज आणि ऋषी. तर त्या आंब्याच्या झाडावर बघितलं, इकडे एक आंब्याचा मोठा झाड आहे. लेटपर्यंत म्हणजे आंब्याचा सीझन संपलो ना तरी ह्या आंब्यावर आंबे असतातच कायम. तुमका मी दाखवते जवळ ना त्या आंब्यावर किती आहेत ते. तर काल म्हटलं आपण पिशवी घेऊन येऊया आणि घळ घेऊन येऊया, आंबे काढून घेऊन जाऊया. आणि नेमकंच बाबू इलो तो बघा मागे दिसता तुमका बाबू. तर म्हटलं चला जाऊया आज सड्यावर. तर हे बघा तुमका दाखवते मी थंय जाऊन आंबे किती आहेत ते. आणि एकदम टेस्टी आंबे आहेत, भारी आंबे, मस्तच, एक नंबर.
अरे वा, होते आंबे पण दाखव.
आंबो खाता.
कोण? ऋषी? अरे, तुका तुमचं माका वाटव.
आंबे काढूक चढवलं होतं, वरतीच आंबे खाता तो बघा पिके काढून. हा बघा ते ऋषी आहेत, घळी घेऊन गेलो वरती. आणि या बाजूक अण्णा, बाबू आणि सुरगो तिघे जण. तुमका दिसतील की नाही याच्यात काय माहीत नाही माका, कारण वरती जरा थोडंसं उजेड हा. खाली काढल्यान काय तुमका दाखवते मी आंबे कसले ते. बघा खाली पडले आहेत पण किती भरपूर पडले आहेत आंबे खाली. ते बघा पूर्ण घळच्या घळ आहे, एका बा एका असे लाईनमध्येच एका भांदीकच भरपूर असे भरपूर आंबे आहेत. ते बघा बाबू कसो हा टेस्ट.
भारी आहे म्हणलं, एक नंबर. कलमाच्या आंब्यापेक्षा भारी आहे,
हां हे बघा,
कलमाच्या आंब्यापेक्षा
गोड आंबो आडी त्याच्याहून चांगला आहे.
अरे मस्त हा, काल खाल्लं.
एक नंबर हा.
हे बघा
हम्म.
एक नंबर.
आधी खालीच काढून टाकायला याच्यावर
हम्म. अरे हा.
तो बघा सुरगो खाता आंबो. सुरगे कसो हा
एक नंबर हा. भारीच.
दाखव जरा, बघून दे माईक पण. मैगो म्हणतो माका देऊक नाही.
काय काय दाखव.
माहिती आणि बाजग्या दाखव.
हम्म. अरे तो बघ कसलं पेटलं.
बाकी राहू नको, बस झाले, दोन खाल्ले.
गंमत दाखवते बघा तर. ओके आइये हम्म रॉकी आमचो हा ह्यो. हे बघ हे बघ हे बघ कॅमेऱ्यात, हे बघ रे. हे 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 दात दाखव दात दाखव. हे मस्त चांदण्याने देव. कोणाचो आंबो कोणाक माहिती, <laughs> पण नेतलो आम्हीच काढून. एक नंबर. <laughs> पिके पिके टाकतात हो तो तो मांडर. एक नंबर भारी जात ना, कडाक.
भारीच तोडा. कच्ची खायची नसतात ते काय खराब म्हणून सांगा.
जुना झाड आहे बघा, हाय ना प्याचला व्यवस्थित देळ ह्यो. तो बघा समोर दिसता ऋषी. आंबेच आंबे. हे बघा हे बघा वरती दिसले. हे एकच झाड आहे ना रे हे जवळपास अण्णा.
ह्या का ह्याच्या पुढे या का पण ते धरलो ना, त्याच्या पुढले धरले भरपूर.
कापावर या झाड इलेला, त्याच्यामुळे मस्त लागले ते का आंबे. कापावर झाडा जी असतात ना आंब्याची, ते आंबे मस्त होतात त्याचे. ये हे मारता
टाकला.
अरे ती बघ कसली आग पेटली आहे ती बघ.
झूम करू का?
नाही अजून नाही होणार.
चालू केलं.
होय तसंच ठेव, चालूच ठेव, कधीच राहू तू काय बोलत राहू मधी मधी तू काय
आता खै घेतलं?
अरे खय घेतला म्हणजे हे दिसलं पाहिजे आम्हाला ना, कुठे आहे ते तू.
बोलत राहू मधी. कुठे आहे भावा तू?
हां हां
बाबू कोण येतं तुका?
हां फोन येऊ दे. आता आपलं इम्पोर्टेड काम चालू आहे इकडे.
अटॅक बघूया.
आता अक्षय आपला कॅश घेतो आहे. आ
असे आंबे काढतो आम्ही,
असे आंबे आम्ही काढतो आणि चोरूक आम्ही आंबे इलो, पण तसे आम्ही आंबे काढतो की आमचाच झाड हा. आणि आता काय सांगायचा, आणि आम्ही काढलो की तिथे बघलास तर तुम्ही चाट पडशाल.
ते काढलं तो आता बॉक्स बॉक्स भरून पाठवचे पुण्याक.
हे बघा, हे अक्षयने आणि सूरजने आंबे काढलेले आहेत हातीन.
ए
आणि त्याशिवाय आम्ही हे घळान जे आंबे काढलेले ते इकडे आहेत. हे बघा, हे आमचं काय झाड नाही आहे, आम्हाला सुद्धा माहिती नाही कोणचं झाड आहे ते.
ऐकलं बाबू चॅनल खोलतो. अरे
<laughs>
हे बघ आंबे आणि भरपूरच वरती.
त्याशिवाय आंबे आहेत इकडे खूप.
येऊ दाखव पुढे काढलेले आहेत ते.
आणि हे बघा इकडे अण्णा म्हणजे सुरग्या खय टाकून कपार पडा.
ए तू मरता
काय रे तिथे पण
हे बघा
एवढ्या वरती नको जाऊ, बस झाले.
हाती तोंडावर तेच हो.
आणि हडे ऋषी काढता.
गळान गळ दाखव गळ.
हे बघा हळात आंबे किती हत ते बघा. आणि अण्णा आता घेता आंबे, तो बघा.
मोठ्यान बोल, आवाज जाऊ गळ ऐका.
ते काय माझ्या बोलते तुम्ही गाडी घालताना कसे
गाडी घालवा जरा, गाडी गाडी
घाल गाडी येतात हो, आपला झाडा तसाच काटतो बोला.
ऋषी तो पाठीमागचो आंबो तो पण काढ बघ.
आता खाली
तो पाठीमागे बसलंच त्याच्या पाठी आत घाल.
हात चिकट झाले रे.
हो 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 हो
हय तो बघ, हय तर पाटी. हा असो तसंच खाली सोड, असो कॅच घेतो आम्ही.
सोड.
हा थांबा, अक्षय कॅच घेता, घेतल्यान कॅच. हो बघ
मस्त हापूस, एक नंबर हापूस.
जोरात मोज रे, एका अंक म्हणाक येत नाहीत रे, त्याच्यामुळे घोळ झालो.
लॉकडाऊन मध्ये पास झालेले त्याच्यामुळे
लॉकडाऊनमध्ये पास झालो ना, शाळेकडे नाता ना, त्याच्यामुळे हो घोळ झालो. ते टाळबीळ काढ.
कसले हत बघ ना, एक नंबर.
हे बघ अक्षयच्या हातीत कसो घस काढलेलो तो बघा आंब्याचो. आणि पाठचो सीन मेले एक नंबर येता भेंडी, खतरनाक.
सड्यावर पावसाचे ढग बघ कसले आहेत ते.
हो बघ तेच सांगतोय कसलं वाटतं आता बघ.
भरला एक नंबर.
असा तुमका फक्त आमच्या सड्यारच दिसा शकता, बाकी काही दिसाचा नाही.
हेरली सडा बेलाची
येरलीचो सडो आहे बेलाच्या वाडीवर. आणि ह्यो ऋषीचो कुत्रो हा डॉबरमॅन, त्याचं नाव रॉकी हा.
रॉकी
ज्याचं लगीन करूचा पण खंय काय अजून ज पोरग्या गावत नाही.
पोरग्या गाव ऋषीचा का कुत्र्याचा?
म्हणजे ढग मेला भारीच वाटतं ते.
हा हा मोबाईलवर पाठवा.
हां
अण्णा सांगता काय असं तर मोबाईलवर पाठवा.
किती आले रे? आणि पिशी आणलं होती भरली आहे. आणि आता आमचं चालू घोळ आहे सगळं, त्याच्यामुळे कसं ही घराकडे आता ठेवून येऊची लागतेली आहे पिशी, त्याच्या आमच्याकडे पर्याय नाही.
आता ही एक पिशी आम्ही टाकून येतो खाली, परत दुसरी पिशी घेऊन येऊची लागतली. आता तकडे भरपूर आहेत आंबे आणि काढलेले.
आणि कारण तकडे पण काढलेले आहे जवळजवळ सूरजने आणि अक्षयने जवळजवळ तीन एक डझन आंबे काढलेले आहेत.
आंबो विचार करता नक्की हे कोण काय माहिती.
हे कोण हत तेच कळत नाही. आंब्याचो मालक कोण तो आमका माहिती नाही. आमका वाटतं सावतांचोच आंबो हा, कारण ह्याच्या खाली सावतांची जागा असल्यामुळे आमका वाटतं सावतांचो, त्याच्यामुळे आम्ही सावतांचे समजान काढतो. कोण असत तेव्हा मग बघता काय
हा कमेंटमध्ये सांगा तुमका मालक कोण माहिती असते.
कोण माहिती असलो तर त्यांनी सांगायचो ह्यो कलाम कोणचा आता.
गुगल पे करतो.
चला
तो पण भर तो ठेवतो का तिच्या.
बरोबर नाही.
तर सूरज आणि अक्षय गाडीवर बसतोच. पिशी घातलेली आहे केवढी ती बघा. टावेल घ्यावा व्हाया तर
ती पण नाही का भरून?
दोन ह्याशाल.
हो काय रे,
हां
नेतो ना, नेऊ का?
मग थांबा, दुसरी पण पिशी भरतो, वाईट थांबा.
ती फक्त पानाने ठेव.
तर तुमका दाखवतोय अण्णा पण आंबे काढता खळान. ऋषी आता दमलो हा, ऋषी खाली येऊन बसलो. अण्णा आता प्रयत्न अण्णाचे चालू होत. बऱ्यापैकी काढलेले आहेत आंबे. आणि हे बाहेरसून खूप दिसतं हे बघ. आणि ऋषी ऋषी आता ह्यो दमलेलो हा आणि आंबो खाता आता ऋषी. जवळजवळ दीड एकशे आंबे अधिक काढले ना, दीडशे दोनशे आंबे ऋषीन. त्याच्यामुळे तो म्हणालो आता पाणी त्याका ताण पण लागली हा. आणि आंबो खातो खाता तो बघा.
हिला पाणी पण घेऊन इले.
आणि अक्षयने आता पाणी बिणी घेऊन इलेले आहोत.
झाडावर पिकलेले आहेत एक नंबर.
नाही झाडावरच पिकतात आंबे, पण आता ते पिकवलेले असतात ते वेगळे लागतात.
आपण आपण पिकवलेले असतात ते वेगळे लागतात. हां, हे झाडावर पिकलेले वेगळे लागतात.
हे झाडावर पिकलेले असं एकच असतो झाडावर पिकलेलो आंबो खाणार.
भारी आहेत एक नंबर, मस्त.
मस्त. पण काज आहे ना वाईट काज आणि आंबो एक एकसाथ खाते ना तू पहिल्यांदा काय ऋषी?
बिकार को लागता ना,
तो काज आणि आंबो एक एकसाथ खाता बघ.
बिकार को लागता.
ह्यो आता दमलो हा, तो जास्त बोलायचा नाही आता, तो टेन्शनमध्ये येलो हा, कारण दत्त्यान बाळूचं झाड तोडलेला त्याच्यामुळे ह्यो आता टेन्शनमध्ये येलो.
ऍडजस्ट केला. नाही, मी काय जा-
तर मित्रांनो आंबे काढून झाले आहेत आमचे सगळे आणि दोन आम्ही पिशवी आहेत ना ते खाली ठेवून इलो आणि ही आता तिसरी पिशवी भरली आहे, ती चौथी अजून भरता, म्हणजे चार पिशवी जवळजवळ झाले. तरी साधारण किती झाले, वीस एक डझन झाले,
होय मग असे दीड एकशे आंबे होते.
अठरा ते वीस डझन सगळे आंबे झाले आहेत. अण्णा तिकडे घळ घेऊन गेलो, त्याका घेऊन जाते आणि तो घळ देऊन येते, तोपर्यंत तुम्ही थांबा. दिले हे ह्यांनी सांगितलं ना सगळा आंब्यावरचे आंबे बिंबे सगळा हे हे बघा बसला हा मेन सूत्रधार घेऊ
ह्याचो सूत्रधार ह्यो हा, ह्यो बघा, कारण ह्यो आंबोच ह्यांचो हा, ऋषी सावतांचो आंबो असल्यामुळे आम्ही काढलेले आहोत, बाकी आमका काय माहिती नाही.
नाही, तो बा तो बस सूत्रधार, तो बघ तकडे
हां
आणि काढला नाही त्यांनी.
पिशी आणता.
आणि काढलेले सुद्धा ह्यांनीच आंबे आहोत.
तो बस सूत्रधार. लवकर ये.
आणि सुरगोड हात बीत धुता. आम्ही आता खाली चाललो. आंबे खूप काढलो, तीनशे नऊ आंबे काढलेले आहेत, म्हणजे पंचवीस डझन आंबे काढलेले आहेत. आणि अण्णा हात सोडून बसता हकड्याच्या बाजूक ते आंबे सगळे खाली पाडतलो असं माका वाटता. गाडीवर बसलो आपण.
तर मित्रांनो आम्ही आता इलो खाली, आंबे काढलो भरपूर, आता चहा वगैरे घेतलो ऋषीच्या घराकडे आणि आपल्या मंदिराकडे इलो. आपलं स्पॉट येऊ प्रत्येक व्हिडिओतलो आपलं स्पॉट.
स्पॉट आलेला आहे आणि थोडा आपण गेम खेळूया जरा.
हे बघा खेळतात. मी काय करू, मी जाऊ.
हा.
हे बघा या मंदिर आपला आणि मंदिराकडे खेळतात. बाबू आता नवीन प्लेअर इलो म्हणजे आता हे चिडतलो जरा यांच्यावर. यांचे किलेस होतले आता. हां काय कडक. चला आता गणू बघूया कसं खेळता तो. गण्याचं आउट लवकर. चला आउट. तर मित्रांनो हे आपलं मंदिर. तर मित्रांनो आता साडेसहा वाजल्यात. सड्यावरनं खाली इलो मस्तपैकी ऋषीच्या घराकडे तिकडे बसलो थोडं वेळ आणि बाबू आणि खेळता आता. हे बघा इकडे बाबूचं घर आहे या साईडला मंदिराच्या बाजूकच, आणि हे आपले दीपमाळे आहेत मागे दिसतात आपलं मंदिर हा. तर ह्यो तुमका व्लॉग कसो वाटलो, आंबे काढून आणलो होतो, तुम्ही कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ जर आवडलो तर नक्की लाईक करा, शेअर करा, सगळ्यांपर्यंत पोहोचवा. आणि आपल्या चॅनलवर जर कोण नवीन असतील तर सबस्क्राईबचा बटन दाबून बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे नवनवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन सगळ्यात अगोदर तुमका मिळाल. तर व्हिडिओ कसं कसं वाटलं माका कमेंटमध्ये सांगा आणि असेच परत एकदा पुन्हा नवीन व्हिडिओसोबत भेटू. तोपर्यंत बाय बाय.